Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आषाढी शुद्ध एकादशी सोहळा सहा जुलै रोजी होणार असून या सोहळ्यासाठी संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचे तीस जून तर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचे एक जुलै रोजी सोलापूर जिल्ह्यात आगमन होणार आहे. पालखी सोहळ्याच्या प्रथा परंपरेचे जतन करण्यासाठी पालखी सोहळा प्रमुखांनी सुचवलेल्या पालखी मार्ग, पालखी तळ व रिंगण सोहळ्याच्या ठिकाणची कामे प्राधान्याने करावीत. तसेच पालखी सोहळ्याबरोबर येणाऱ्या वारकरी भाविकांना कोणतीही अडचण येणार नाही याची दक्षता घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या. आषाढी यात्रेच्या पूर्वतयारीबाबत श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास पंढरपूर येथे व्हीसीद्वारे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीस मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अतिरिक्त मुख्याधिकारी संदीप कोहिनकर, मुख्याधिकारी प्रशांत जाधव व्हीसीद्वारे उपस्थित होते. प्रांताधिकारी सचिन इथापे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगुटे, विश्वजित गोडगे, उपअभियंता भीमाशंकर मेटकरी, मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री, उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी आशीर्वाद म्हणाले, जिल्ह्यातील सर्वच पालखी तळांवर कुठेही पाणी साठणार नाही याची दक्षता घेऊन मुर्मीकरण करून घ्यावे. पालखी मार्ग, पालखी मुक्कामाच्या ठिकाणी मुबलक पाण्याची व्यवस्था करावी, यासाठी टँकरची संख्या वाढवावी. पालखी सोहळ्यासह येणाऱ्या भाविकांना आवश्यक त्या सुविधा देण्यात याव्यात. पालखी मार्गावर वाहतुकीची समस्या निर्माण होणार नाही याबाबतचे नियोजन करावे. वाखरी येथे सर्वच पालखी सोहळे एकत्र येत असतात. या ठिकाणी वाहतुकीची समस्या निर्माण होऊ नये. तसेच वाखरी पालखी तळावरून पंढरपूरकडे दिंड्या लवकर निघण्यासाठी सोहळा प्रमुखांशी पोलीस प्रशासनाने चर्चा करून नियोजन करावे. पालखी मार्ग व तळांवर स्नानगृहांची आणि शौचालयांची संख्या वाढवावी. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने पालखी मार्गावरील अपूर्ण कामे तातडीने पूर्ण करावीत, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या.